जगप्रसिद्ध लोणार सरोवर ते विदर्भाची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गजानन महाराजांचे शेगाव व Rashtramata jijau मासाहेब यांचे जन्मस्थळ असणारे सिंदखेडराजा हे सर्व ठिकाण असलेले बुलढाणा जिल्ह्याबद्दल तुम्हाला माहिती आहे का? नसेल तर जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, तुमचं स्वागत करतोय बिंदास मराठीमध्ये. चला सुरू करूया. बुलढाणा जिल्हा Maharashtra च्या विदर्भ भागातील एक ऐतिहासिक आणि महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. हा जिल्हा सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये वसलेला असून प्राचीन वारसा आणि भौगोलिक विविधते प्रसिद्धीसाठी प्रसिद्ध आहे. भौगोलिक परिस्थिती बघत असताना बुलढाणा जिल्हा विदर्भाच्या पश्चिम भागाकडे स्थित आहे. याच्या सीमेला उत्तर व पश्चिमेस मध्य प्रदेश व जळगाव, दक्षिणेला औरंगाबाद आणि जालना, तर पूर्वेला अकोला आणि पश्चिम सारखे जिल्हे लाभलेले आहे. क्षेत्रफळचा विचार केलास तर नऊ हजार सहाशे एक्क्याऐंशी चौरस किलोमीटर क्षेत्रफळ बुलढाणा जिल्ह्याला लाभलेले आहे. लोकसंख्या दोन हजार अकराच्या नुसार सुमारे पंचवीस लाखापेक्षा सुद्धा जास्त आहे आणि सद्य परिस्थिती विचार करता ही लोकसंख्या वाढीस लागलेली असेल. हवामानाचा विचार करत असता चाळीस डिग्री सेल्सिअसपेक्षा सुद्धा जास्त तापमान बुलढाणा जिल्ह्यामध्ये असते. उष्ण आणि कोरडे हवामान शक्यतोवर तापमान बुलढाणा जिल्ह्यात असते. प्रशासकीय विभाग अमरावतीमध्ये बुलढाणा जिल्हा मोडला जातो. बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकूण तेरा तालुके येतात. त्यामध्ये अनुक्रमे बुलढाणा, Khamgaon, मलकापूर, चिखली, मेहकर, देऊळगाव राजा, सिंदखेडराजा, जळगाव जामोद, लोणार, Motala, नांदुरा, शेगाव व संग्रामपूर एवढ्या तेरा तालुक्यांचा समावेश होतो. महत्त्वाचे शहरामध्ये बुलढाणा, Khamgaon, मलकापूर, चिखली, शेगाव आणि जळगाव जामोद यासारख्या शहरांचा समावेश होतो. जेव्हा आपण बुलढाण्याचा इतिहास आणि वारसा बघतो तेव्हा इतिहासामध्ये बुलढाणा जिल्ह्याचा इतिहास हा सातवाहन, वाकाटक आणि राजपूत काळाशी जोडलेला आहे. मुघल साम्राज्याच्या काळातही हा जिल्हा महत्त्वाचा होता. जेव्हा बुलढाणा जिल्ह्यामध्ये काहीतरी प्रसिद्ध बघायला गेले तर प्रसिद्ध ठिकाणामध्ये महत्त्वाचे तीन शहरे आणि तीन भाग येतात. त्यामध्ये प्रामुख्याने शेगाव, जे विदर्भाची पंढरी म्हणून सुद्धा ओळखल्या जाते. श्री गजानन महाराजांचे प्रसिद्ध तीर्थस्थान असलेले शेगाव हे ठिकाण आहे. नंतर आहे जगविख्यात लोणार सरोवर. जगातील दुर्मिळ खारे सरोवर म्हणून उल्कापातामुळे निर्माण झालेले हे सरोवर आहे. हे जगामधील एक अविश्वसनीय घट घटना म्हणून नोंद त्याची आहे. नंतर आहे सिंदखेडराजा. Rashtramata jijau म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई यांचं जन्मस्थान म्हणून सिंदखेडराजा प्रसिद्ध आहे. हे सुद्धा बुलढाण्यामध्येच मोडते. नंतर बघूया आर्थिक परिस्थिती, म्हणजे बुलढाणा जिल्ह्याची आर्थिक माहिती काय, इथले लोक काय काम करतात, कोणती पिकं घेतात याबद्दल आपण सखोल माहिती घेऊया. कृषी.
जिल्ह्याचे मुख्य उत्पन्न शेतीवर आधारित आहे. प्रमुख पिके कापूस, सोयाबीन, ज्वारी, गहू, तूर यासारखे प्रमुख पिके शेतकरी इथं घेत असतात. उद्योगधंद्याचा विचार जर केला तर खामगाव येथे मोठ्या प्रमाणामध्ये कापड उद्योग विकसित आहे. तर जिल्ह्यात सूक्ष्म आणि लघु उद्योग देखील आढळतात. नंतर आपण बघूया पर्यटन स्थळे. लोणार सरोवर असो, शेगाव असो किंवा राष्ट्रमाता जिजाऊ स्मारक सिंदखेडराजा असो, यासारखे प्रमुख पर्यटन स्थळे बुलढाणा जिल्ह्यामध्ये आढळलेले दिसतात. लोणार सरोवर जर विचार केला तर खगोलशास्त्र व पर्यावरणाचा अभ्यास करण्यासाठी प्रसिद्ध असे ठिकाण आहे. तर शेगाव हे दरवर्षी लाखो भक्त श्री संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी येथे येतात. संस्कृती आणि भाषा. प्रामुख्याने बुलढाणा जिल्ह्यामध्ये मराठी भाषा वापरली जाते, परंतु यामध्ये सुद्धा हा भाग विदर्भामध्ये येण्या कारणाने इथं वऱ्हाडी भाषेचा प्रचलित उपयोग होत असतो. सण आणि उत्सव तर गणेश उत्सव असो, शिवजयंती असो, गजानन महाराज प्रकट दिन असो किंवा विविध धर्मांचे जे काही सण आहे या बुलढाणा जिल्ह्यामध्ये खूप उत्साहात साजरे केले जातात. प्रमुख समस्या आणि विकास. जसे आपण बुलढाणा जिल्ह्याच्या सर्व बाबी पाहिल्या तर कोणकोणत्या समस्या सुद्धा आहे हे सुद्धा आपण बघून घेऊया. यामध्ये पाणी टंचाई, कृषी क्षेत्रातील आव्हाने आणि रस्ते आणि दळणवळणाचे समस्या या बुलढाणा जिल्ह्यामध्ये आढळतात. पाणी टंचाई हा आणि दुष्काळ सुद्धा याच बुलढाणा जिल्ह्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये आढळल्या जातो. रोचक तथ्य, लोणार सरोवर हे युनेस्को जागतिक वारसा यादीत समाविष्ट आहे. तर सिंदखेडराजा हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जडणघडणीतील योगदानाची ऐतिहासिक स्मृती आणि ठिकाण सुद्धा आहे. तर तुम्हाला या बुलढाणा जिल्ह्यातील माहितीबद्दल जर काही चांगलं वाटलं असेल तर मित्रांना नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. धन्यवाद.